आज रमजान ईदचा शुभ दिवस असून आलमगीर ईदगाह परिसरात मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येने एकत्र येत नमाज पठण केली आणि एकमेकांना गळा भेट शुभेच्छा शुभेच्छा दिल्या. रमजानच्या पवित्र महिन्यात सुरुवात झाल्यानंतर आजच्या दिवशी विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असल्याने कोठेही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा बंदोबस्त करण्यात आला आहे. मोहोळ रमजान ईदचा आनंद उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा होत आहे. आज सकाळपासून आलमगीर ईदगाह परिसरात मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने एकत्र आले आणि सामूहिक नमाज पठण केली. नमाजनंतर नागरिकांनी गळा भेट एकमेकांना शुभेच्छा दिल्या. आलमगीर ईदगाहच्या हमीदनी देशभरात सुख शांती राहो यासाठी प्रार्थना करण्यात आली.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या गावाच्या विकासासाठी आमचा गायकवाड हा दर आठवड्याला माझ्याकडे येतो. त्यानं कधी स्वतःचं घरचं काम मला सांगितलं नाही. त्यानं जी जी कामं बारसकर साहेब मला सांगितली, माझ्या घरात चूल पेटते किंवा माझ्या घरामध्ये काही मदत पाहिजे हे कधी मला मागितलं नाही. जे मागितलं ते समाजासाठी मागितलं, गावासाठी मागितलं आणि अठरा पगड जातीमधची लोक या गावामध्ये राहतात त्या समाजासाठी त्या माणसानं माझ्याकडे नेहमी मागणं केलं. दुसरा आमचा हाके, माझा सहकारी, तोही नेहमी माझ्याकडे येतो. आणि मी आमदार नसताना बारसकर साहेब पन्नास लाख रुपयाचा निधी हा जामगाव बुद्रुकला दिला. मी आमदार नव्हतो, ज्यांच्या घरात चाळीस वर्षाची सत्ता होती त्यांनी काय दिवे लावले हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. आणि मग गेल्या वर्षी दुष्काळ पडल्यानंतर ना ज्या वेळेला जामगाव असेल इकडच्या सगळ्या भागातल्या गावांना आणि मोहोळ शहर, मोहोळ तालुक्यातली काही गावं पाण्यापासून माझ्या माता भगिनी सगळ्यात जास्त त्यांची हालत खूप म्हणजे अवस्था बेकार होत होती. आणि मला सतत फोन यायचे या भागातनं, गायकवाडांची यायची, हाकीची यायची, सर्व. आणि त्यावेळेला वीस वीस हजार लिटरचे सतरा टँकर लावून या मोहोळ मतदारसंघामधल्या सर्वसामान्य माणसाला पाणी पाजण्याचं काम या राजू खरेंनी केलं. आणि म्हणून याची जाणीव ठेवून राजू खरेला तुम्ही प्रचंड मताने निवडून दिलं. आज त्यांनी गायकवाडांनी यादी सांगितली, जवळजवळ पंचवीस ते तीस विषयाची यादी आहे. त्याच्यामध्ये पाणी पुरवठा आहे, त्याच्यामध्ये रस्ते आहेत, त्याच्यामध्ये तुमच्या इथल्या गावातल्या विविध योजनेची कामं आहेत, घरकुलची कामं आहेत. आणि मग माझा प्रश्न आहे, या तालुक्याच्या लोकनेते म्हणून जे मिळवत आहेत त्यांना माझा प्रश्न आहे की एवढ्या जर मोठ्या प्रमाणामध्ये जर कामाची यादी गायकवाड सांगत असाल तर मग तुम्ही तीस वर्ष काय केलं? तुमचा बाप आमदार होता, तुम्ही स्वतः आमदार होता, नंतर तुमचे बगल बच्चे आमदार म्हणून विधानसभेत निवडून पाठवले, मग पस्तीस चाळीस वर्षाच्या कालखंडामध्ये या तालुक्याचा विकास का झाला नाही? विधानसभेच्या निवडणुका झाल्या, मी शिवसेनेमध्ये होतो, आदरणीय माझे नेते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करत होतो, आदरणीय उद्धव साहेबांचाही मला आशीर्वाद होता. आणि अशा वेळेला एक मोहोळ तालुक्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की मला तिकडे जावं लागलं आणि त्यांनी पवाराला सोडलं होतं आणि मी इकडून तिकडे गेलो. आणि आपण तुम्ही बघितलं की लोकांनी हा बदल स्वीकारला. मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मी ह्या मतदारसंघामध्ये काम करत होतो. आजारी पडल्याला कुठलाही रुग्ण माझ्याकडे आला तर त्याला मदत करण्याची भूमिका मी ठेवली. कुणाच्या घरी लग्न असेल, ती गरीब घरची व्यक्ती माझ्याकडे आली माझ्या मतदारसंघातली, मग ती माझी माता भगिनी असेल, तो कुठला बी ग्रस्त असेल, दोन मुलीचा बाप म्हणून त्या लग्नासाठी फुल नाही फुलाची पाकळी मदत करण्याची भूमिका मी हमेशा ठेवली. कुणाच्या गरीबाच्या घरचं शिक मूल शिकतंय आणि त्याला शिक्षणाला फी नाही, हे ज्यावेळेला कागद घेऊन माझ्याकडे यायचा त्यावेळेला त्याला शिक्षणाला फी भरून ते पोरगा शिकला पाहिजे ही भूमिका नेहमी माझी राहिली. अहो दानत तर तुमच्याकडे होती ना, तुमच्याकडे कारखाना होता, तुमच्याकडे बँक होती, तुमच्याकडे सुतगिरण्या होत्या, तुमच्याकडे सारं काही होतं, पण तुमच्याकडे दानत नव्हती. परंतु माझ्याकडे पिठाची चक्की सुद्धा नव्हती, परंतु माझ्याकडे ती दानत होती, माझ्याकडे ते दातृत्व होतं. आणि आयुष्यामध्ये काहीच नाही, नाही सारं काही इथं ठेवून जायचं. मग ढोबळ्याची सुतगिरणी बी इथंच राहणार आहे आणि पाटलाचा कारखाना बी इथंच राहणार आहे. आणि जाताना येतं ते दोनशे रुपयाचं कफन येतं. आणि म्हणून माझ्याकडे आलेल्या प्रत्येक जो माणूस नडी अडचणीला माझ्याकडे येत होता त्याला कधी मी खाली हात जाऊ दिलं नाही. सदैव त्यांच्या पाठीशी उभारलो, त्याला मदत करण्याची भूमिका राहिलो. आणि त्याच मायबाप जनतेने मला तब्बल एकतीस हजार मताचं मताधिक्य देऊन या मतदारसंघातून निवडून दिलं. आता बारसकर साहेब, तुम्ही म्हणाला की राज्यामध्ये सत्ता नाही, मी विरोधी पक्षाचा आमदार आहे.
मान्य आहे, मी तुतारीचा आमदार आहे, पवार साहेबांच्या पक्षाचा आमदार आहे, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी माझ्या आयुष्यातल्या चौतीस वर्षाचा कालखंड शिवसेनेमध्ये काढला. आणि आजही विधिमंडळाचं अधिवेशन चालू असताना चार आठवड्याचं अधिवेशन होतं, पण दुपारचं जेवण मात्र माझं एकनाथ शिंदे साहेबांकडे असायचं, कारण साहेबांची ताकीद होती, तुला तिकीट द्यायचं होतं, परंतु काही अपरिहार्य कारणानं आम्हाला अजित पवारांना घ्यावं लागलं. आणि मग तिसरा व्हिडिओ आल्यामुळं मोहोळची आपली नेहमीची शिवसेनेची जागा आपल्याला अजित दादाला द्यावी लागली, परंतु तू आमदार व्हावा ही आमची इच्छा होती. आणि मग शेवटी मी साहेबाला सांगितले की साहेब, विजयाची तुतारी वाजवण्यासाठी पवार साहेबांची तुतारी मी घेतो. आणि पवार साहेबांची तुतारी घेतल्यानंतर ना दोन्ही शिवसेनेनं, उद्धव साहेबांची शिवसेना माझ्याबरोबर होती, शिंदे साहेबांची शिवसेना माझ्याबरोबर होती, कमळाबाई सुद्धा संध्याकाळी माझ्या प्रचाराला रस्त्यावरती आलेली होती. समाज एकसंघ माझ्या पाठीशी खंबीरपणे उभारलेला होता. अठरा पगड जातीच्या माणसांनी मला साथ दिली आणि मला निवडून दिलं. मी एवढं सांगतो की जरी मी तुतारीचा आमदार असलो तर मी आज या जामगावमधून जाहीर करतो की या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी जितकी शक्य तेवढी शासनाची मदत आणल्याशिवाय मी राहणार नाही. आणि सोलापूर जिल्ह्याला सुद्धा एक आदर्श उदाहरण देऊन मी दाखवेन की मोहोळ मतदारसंघामध्ये शासनाकडून आलेल्या निधीचा आकडा किती आहे. चार हजार कोटी रुपये जर तुम्ही आणले होते तर मग गायकवाडला एवढी मोठी यादी का वाचावी लागली? आता त्या चार हजार कोटीच्या कामाची चौकशी लवकरच भारतकर साहेब चालू होते आणि एक धक्कादायक माहिती समोर येते की रस्त्याची टेंडर झाले परंतु रस्तेच नाहीत, रस्तेच खाऊन टाकलेले. पाणी पुरवठ्याच्या योजना गावात आल्या परंतु पाणी पुरवठ्याची तिथं पाण्याचीच सोय नाही, त्या पाण्याच्या टाकीच सगळं खाऊन टाकलेलं आहे. घरकुलाचं आता काल एक सावळेश्वरला कळालं, आता उद्या मी सावळेश्वरला आहे, माझी सभा सत्कार आहे, तुम्हाला बी यायचं आहे. आज पेपरला बातमी आली, सावळेश्वरला विहीर खोदली, बिल काढलं आणि विहीरच जागेवर नाही. म्हणजे ह्याने रस्ते खाल्ले, याने विहिरी खाल्ल्या, याने पाण्याच्या टाक्या खाल्ल्या, याने काय काय खाल्लं गेल्या पस्तीस चाळीस वर्षात ते सारं बाहेर काढल्याशिवाय हा राजू खरे स्वस्थ बसणार नाही. मला हलक्यात घेऊ नका, कारण सगळे दाढीवाले माझ्या बरोबर आहेत, लक्षात. आणि गोगावलेंकडे खातं आहे, भरत शेठ गोगावले हे राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री, अत्यंत माझ्या जीवाभावाचा मित्र. भरत शेठची माझी मैत्री गेली पस्तीस वर्षांची. आणि अति तिथे परवा आल्यानंतर सुद्धा पंढरपूरच्या दौऱ्यावर माझ्या घरी जेवायला आले. तीन वाजता आले, रात्री सात वाजेपर्यंत माझ्याकडे थांबले. राज्याचे कॅबिनेट मंत्री.
शिंदे साहेबांचे सख्खे मावस भाऊ आहेत ते, पण ते पंढरपूरला कुठं आले? राजू खरेंच्या घरी आले. माझ्या मिसेसने बनवलेलं जेवण केलं, माझ्या दोन्ही मुलीला बाजूला घेतलं, कारण माझ्या दोन्ही मुलीचे नावं ठेवायला लहानपणी जन्मल्यावर ते आले होते, तेव्हा तेही आमदार नव्हते, मी आमदार नव्हतो, असं एक आमचं नातं होतं. तर मग काळजी करू नका, रोजगार हमीची कामं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या मतदारसंघात चालू होती. विहिरीसाठी लागणारा निधी तोही आणला जाईल. आणि मग तुम्ही जर मला निवडून दिला असेल तर त्या राज्यामध्ये सत्ता असली काय नसली काय, बाबासाहेबांचं संविधान हातात घेऊन या राज्य सरकारला मी निक्षून सांगेन की मला एवढा निधी द्यावा लागेल आणि तो घेतल्याशिवाय हा भीमचा बच्चा स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बारसकर साहेब, आता आपण तुम्हाला माहितीसाठी आपण जाहिरात केली नाही, अधिवेशन संपायच्या दिवशी पत्रकार बंधू इथं आहेत, कुणालाही मी कळू देत नव्हतो, कारण जोपर्यंत सही होत नाही, जोपर्यंत अधिसूचना निघत नाही तोपर्यंत जाहीर करायचं नाही. मोहोळ शहर हे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ वर असणारं शहर. आणि मतदानाला जात असताना मी सांगितलं होतं की मोहोळ शहरामधून पंधरा हजार मतदान झालं, त्यातलं बारा हजार मतदान जनतेने मला दिलं आणि विरोधी पक्षाला तीन हजार मतदान दिलं. तब्बल नऊ हजार मताची आघाडी त्या मोहोळ शहराने मला दिलेली होती. ग्रामीण भागातून तुम्ही माझ्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रेम केलं, पण मोहोळ शहर एक अपेक्षेनं माझ्याकडे पाहत होतं की आता बदल नक्कीच होईल जर राजू खरे आमदार झाला. आणि मी बारसकर साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे सतत चकरा मारत होतो. मी विभागीय आयुक्त असेल, कलेक्टर असेल, तुमचे मुख्याधिकारी असेल, मी यांना सतत मुंबईला बोलवून मोहोळ शहराचा विकास आराखडा मंजूर झाल्याशिवाय आपल्याला शासनाचा निधी मिळणार नाही. आणि म्हणून शिंदे साहेबांचे आपले इतके जवळचे माझे नेते शिंदे साहेब आणि शिंदे साहेबांकडनं जर विकास खाता आहे, जर विकास आराखडा मंजूर झाला तर मोहोळचा चेहरा मोहरा बदलला जाईल. म्हणून साहेबाला विनंती केली आणि साहेबांनी तीन हजार कोटी रुपयाच्या मोहोळ शहर विकास आराखड्याला तातडीनं मंजुरी दिली. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण पाहचाल की पस्तीस वर्ष यांच्या हातामध्ये होते त्यावेळी मोहोळ काय होतं तर वीस वीस दिवस मोहोळच्या जनतेला प्यायला पाणी नव्हतं. आणि या राजू खरेंनी सतरा टँकर लावून मोहोळच्या जनतेला पाणी दिलं, म्हणून मोहोळच्या जनतेने पंधरा हजारापैकी बारा हजाराचं मताधिक्य मला देऊन महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून पाठवलं. त्यावेळी माझी नैतिक जबाबदारी होती की ज्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मला मतदान घेऊन महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलंय त्यांच्यातून ऋण फेडण्यासाठी, या गावाचा विकास करण्यासाठी जितकी ताकद आहे ती ताकद पणाला लावून मोहोळ हे विकसित शहर म्हणून उद्या आपल्याला सोलापूर जिल्ह्यात उदयाला आलेलं दिसेल. आणि म्हणून बांधवांनो, पण आता आमचा गायकवाड दोन महिन्यापासून मला सांगत होता, गावाकडे चल, गावाकडे चल. अरे कशाला चल म्हणलं, गावाला आपण काय देणार आहोत? तू जर एवढी मोठी यादी मला वाचून दाखवतोस तर मग त्या गावाला आपण काहीतरी दिलं पाहिजे. मी आमदार नसताना जे दिलं होतं त्याचं आज भूमिपूजन करायला आलो. आमच्या समाजातल्या पाच सहा लोकांना बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईनं सव्वा दोन सव्वा दोन एकर जमीन तुम्हाला मिळालेली आहे, त्याचा वाटप करण्यासाठी आलो. आणि तो माझा सत्ता ठेवावी तुझी इच्छा होती म्हणून मी जामगावला आलो. पण जामगावकरांना आश्वस्त करतो की ज्या ज्या मागण्या गायकवाड तुम्ही सगळ्या गावाशी चर्चा करा, सगळ्याला विश्वासात घ्या. ही लोक जरी आपल्याला मतदान केलं नसेल ती सुद्धा लोक आपले आहेत, कारण हा भाग हा दक्षिण भाग नेहमी विकासापासून वंचित राहिला. पूर्वी हा मंगळवेढा जोडलेला भाग होता, नंतर मंगळवेढ्यानंतर दोन हजार नऊ पासून हा भाग ही चाळीस बेचाळीस गावं मोहोळला जोडली गेली. त्याही वेळेला या भागावरती अन्याय झाला आणि याही भागावरती गेल्या चार विधानसभेच्या निवडणुकीत या भागावरती अन्याय झाला. त्याच्यामुळे तुमच्या नशिबी नेहमी विकासापासून तुम्ही लांब राहिला, परंतु माझी नैतिक जबाबदारी असेल की या बारीनं पाच वर्षाचा कालखंड आहे, या भागामध्ये जास्तीत जास्त विकास करण्याचं शिवधनुष्य आम्ही उचललेलं आहे. येणारा काळ हा परिवर्तनाचा काळ आहे. आपण जी विधानसभेला आम्हाला साथ दिली अशाच पद्धतीची साथ आम्हाला येत्या पुढच्या सगळ्या निवडणुकीमध्ये पाहिजे. आज ते काय सांगतायत की चार महिन्यामध्ये काय विकास? अहो तुम्ही चाळीस वर्षात विकास केला नाही आणि चार महिन्यात मला विचारता विकास काय आहे ते तुम्हाला मी आता दाखवतो, फक्त तुम्ही बघत बसा, कारण जनतेने तुमची सुट्टी केलेली आहे. बारसकर साहेब आंदोलनाला गेलेलं कार्यालय आपण परत आणलं, आता जे जे गेलंय ते ते सारं परत येईल, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की जामगाववासियांनी, गायकवाड परिवारांनी या गावामध्ये मला बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. जाता जाता एवढं मात्र सत्काराला उत्तर देताना सांगेन की येणाऱ्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये तू गायकवाड मला यादी आणून दे, हाके तू त्याच्याबरोबर ये, तुम्ही दोघं माझ्याबरोबर माझ्याकडे या, एक यादी घेऊन या गावाचा एक रोडमॅप तयार करा. जी जी गावाला मदत लागल ती सारी मदत या गावाला केली जाईल. या गावाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये राजू खरे केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, अशा पद्धतीचं अभिवाचन या सत्काराच्या दरम्यान मी देतो. आणि आपण मला बोलवलात, माझा सन्मान केला, त्याबद्दल आपले आभार व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय.